नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. घरात हळदी कुंकू असेल तर अगदी पटकन होणारी पोटभरीची चमचमीत अशी रेसिपी पाहूया. मस्तपैकी खमंग असा मसाले भात करूयात. त्यासाठी थोडीशी पूर्वतयारी. दोन वाटी बासमती राईस घेतलेला आहे, एक वाटी सोललेला पावटा, पावटा नसेल तर वाटाणा घेतला तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि छोटासा बटाटा तो सुद्धा आपण कापून घेऊयात. बऱ्याचदा काय होतं ना की अगदी छोटे छोटे आणि पटकन होणाऱ्या रेसिपी असतात, पण ऐन वेळेला इतका गोंधळ उडून जातो की सुचत नाही काय करायचे ते. त्यासाठी अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान अशी लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता बटाटा आता आपण बारीक कापून घेतलेला आहे. आता लगेचच आपण तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि निथळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला भात आहे तो छान असा मोकळा होईल. आता लगेचच फोडणीची तयारी करूया. आता कढईमध्ये इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी दोन मिनिटं परतून घेऊयात आपण. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये काही खडे मसाले घालूयात. लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि तमालपत्र आणि आलं लसूण पेस्ट घालायची आहे. खडे मसाले, आलं लसूण पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे. खडे मसाले छान परतले की खडे मसाल्यांचा जो फ्लेवर असतो तो छान असा भातामध्ये उतरतो. हे बघा, आता त्यामध्ये टोमॅटो घालूयात आणि टोमॅटोसुद्धा छान मऊसर होईपर्यंत दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो राईस आहे तो छान असा मिळून येतो आणि टोमॅटोचा छान असा फ्लेवर भातामध्ये उतरतो. हे बघा, त्यामुळे टोमॅटो घातल्यानंतर दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. हे बघा, टोमॅटो छान परतल्यानंतर त्यामध्ये हळद घालूयात. गरम मसाला घालायचा आहे, थोडासा जास्तच घालायचा आहे. धने पावडर घालायची आहे, लाल तिखट घालूयात आणि चवीपुरतं अंदाजाने मीठ घालायचं आहे. आता आपण जे सोलून घेतले होते ते पावटे घालूयात, बारीक चिरून घेतलेला बटाटा घालूयात आणि कोथिंबीर आहे ती सुद्धा मी तेलावरच परतून घेणार आहे. आता हे सर्व जिन्नस आहेत म्हणजे आपल्या सर्व भाज्या आहेत, छान अशा दोन तीन मिनिटं तेलावर परतून घ्यायच्या आहेत. हे बघा, छान अशा भाज्या परतून घेऊयात आपण आधी. भाज्या छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण निथळत ठेवलेला राईस घालायचा आहे. हे बघा, छान अशा भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालूयात आणि तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे.
दोन वाटी तांदळासाठी इथे मी चार वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे साईडला. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता जो तांदूळ आहे तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे दोन तीन मिनटं. तांदूळ आणि भाज्या छान अशा परतल्या की भात आपला अगदी म्हणजे जो मसाले भात आहे तो छान असा मोकळा सरसरीत असा होतो, गिचका होत नाही. त्यामुळे तेलावर छान असे तांदूळसुद्धा आपण परतून घ्यायचे आहेत. अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात पण महत्त्वाच्या असतात. छान असे तांदूळ परतून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये आपण चार वाटी गरम केलेलं पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. दोन वाटी तांदळासाठी चार वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे. हे बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान अशी उकळी आणूया. उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हलकीशी उकळी आलेली आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया आणि आता सात ते आठ मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी वाफ आणायची आहे. आता सात ते आठ मिनिटांनंतर आपण बघूयात. सात ते आठ मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी ऐंशी टक्के आपला राईस शिजलेला आहे. आता पुन्हा मिक्स करून घेऊया जेणेकरून सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स होतील. संपूर्ण राईस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. घरभर सुवास छान असा पसरलेला आहे गरम मसाल्याचा, खडे मसाल्यांचा. हे बघा, छान असा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा तीन ते चार मिनटं छान अशी वाफ आणायची आहे, जेणेकरून संपूर्ण राईस छान असा शिजेल. म्हणजे आपला जो तांदूळ आहे तो छान असा शिजेल. तुम्ही बघू शकता मस्त वाफ आलेली आहे आणि अगदी आपला जो तांदूळ आहे तो छान शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एक दाणा बघूयात. हे बघा, छान असा राईस शिजलेला आहे आपला. मस्तपैकी थोडंसं सलाड आणि थोडंसं लोणचं असलं आंब्याचं आणि हा राईस की आणखीन काय हवं. अगदी पटकन होणारा आणि पोटभरीचा असा हा आपला मेनू आहे. हळदी कुंकाच्या दिवशी नक्की ट्राय करा आणि अशाच रोजच्या साध्या सोप्या रेसिपींसोबत पुन्हा भेटूया खाद्यरुचीमध्ये. धन्यवाद.